नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आता कसं झालं आहे सांगू तुम्हाला, आपल्या खेड्यामधून एका महाराष्ट्रामधून एका गरिबाचा मुलगा सुरज चव्हाण आता आपल्या पक्षाबीवर गेला आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा त्याला आई वडील नाही, मायबाप नाही, तर तो कसा वर गेला ते आपण आज सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या कोणाला कोणाला एक कला असते अंगामध्ये, ज्यांच्या अंगामध्ये कला आहे ते कुठं पण जाऊ शकतं. आपल्या अंगामध्ये कला असली तर आपण कुठं पण पार करू शकतो. तर त्याच्या अंगामध्ये मित्रांनो मायबाप नसताना त्यांना कशी कला केली आणि तो आज आपल्या बिग बॉसवरती गेला आहे, बिग बॉसवरती गेला आहे मित्रांनो. पण आपल्याला <clears throat> असा गर्व आहे की तो त्याच्या मेहनतीने गेला मित्रांनो. त्याला आज बिग बॉसची सगळ्यांची मनं जिंकले त्यांना, ते मनं जिंकून त्यांच्याशी संवाद साधला, त्याच्यामुळे तो आज आपल्या पक्षाने मोठा माणूस झाला मित्रांनो. तर तो बिग बॉसमध्ये जाऊन तर आता महिन्या 8-15 दिवसाला 25,000 कमवत आहे मित्रांनो. त्याच्यामुळे बिग बॉसमध्ये जाऊन त्यांना एंट्री कशी मारली ते आपण पुढं पाहणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.